अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झाले आहे. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या नेतृत्वाखाली पाहणी करत तात्काळ मदतीची मागणी करण्यात आली आहे. राज्यात मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांवर मोठा आर्थिक संकट ओढवले आहे. उत्तर महाराष्ट्र विभागात विशेषतः धुळे जिल्ह्यात पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून शेतकरी अडचणीत सापडले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना तात्काळ प्रति हेक्टर 50,000 रुपये मदत द्यावी, अशी मागणी खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांनी केली आहे.
गेलं शेतकऱ्याला ते काही काढता येईल. पावसाने पूर्ण 100% नुकसान केलेलं आहे. आज शेतकऱ्याचा खर्च आहे तो सुद्धा निघत नाही. आज मी तुम्हाला ताईसाहेब तुम्हाला विनंती करतो, कमीत कमी आम्हाला एकरी 50,000 इतकी शासकीय मदत भेटली पाहिजे. एकरी तर तुम्ही द्याच, पण एकरी 50,000 द्यायला पाहिजे. आज तुम्हाला सांगतो, आमच्या सीताने गावात परिस्थिती आत्महत्या झालेली आहे आज. आज आत्महत्या झालेली आहे आमच्या शेतानात. कोणताच आज पण अजूनपर्यंत कुठली शासकीय मदत किंवा काय कोणी विचारायला आलेलं नाही. ताई तुम्हाला विनंती, तुम्ही त्या शेतकऱ्याकडेही जा, त्यालाही मदत द्या आणि जास्तीत जास्त आमच्या शेतकऱ्यांना मदत कशी करता येईल एवढी तुम्हाला विनंती.
धुळे ग्रामीणमध्ये नाणे शहरामध्ये या ठिकाणी आम्ही पाहणी करतो आहोत. प्रदेश काँग्रेसने आपले अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेबांनी एक समिती स्थापन केलेली आहे. सर्व उत्तर महाराष्ट्राची जी कमिटी आहे त्या पाहणी कमिटीच्या माध्यमातून आम्ही अतिवृष्टीमध्ये ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर त्याचा आम्ही पाहणी दौरा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. धुळे ग्रामीणमध्ये हे जे आता कपाशी आहे, ज्वारी आहे, मका आहे, तर संपूर्ण शेतांमध्ये पाणी आहे आणि अशा 100% या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे. बाबांनी आम्हाला सांगितलं त्यांचं एक क्षेत्र आहे आणि इथे कृषी अधिकारी, तलाठी, तहसीलदार सगळे अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी सांगितलं की आम्ही या ठिकाणी पंचनामे केलेले आहेत, परंतु ज्यांचे ज्यांचे नुकसान या ठिकाणी झालेले आहे त्यांना महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून निश्चितपणे 100% त्यांचं नुकसान भरपाई मिळायला पाहिजे. 50,000 प्रति हेक्टर अनुदान मिळायला पाहिजे. कारण ज्या ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं या दौऱ्याच्या माध्यमातून राज्यपाल महोदयांना त्या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत. आणि ह्या लोकांचं 100% कर्जमाफी यांना मिळाली तर पाहिजेच, परंतु जे नुकसान या ठिकाणी झालेलं आहे ते नुकसान भरपाई देखील मिळायला पाहिजे.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.